नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक तुम्हाला थंबनेलवरून समजला असेलच. या व्हिडिओच्या आजच्या दुसऱ्या पार्टमध्ये अशी वृत्तपत्रे आपण बघणार आहोत ज्यांची नावे दिसायला जवळपास सारखीच आहे, पण त्यामागील संपादक वेगवेगळे आहेत. जेव्हा वृत्तपत्रे आणि संपादकांचा जोडालावामध्ये प्रश्न विचारला जातो तेव्हा आपला गोंधळ होऊ शकतो. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही पण कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की इतरांसोबत शेअर करा तुमच्या माहितीमध्ये असलेली अशी वृत्तपत्रे. तर सुरुवात करूया न्यू इंडिया आणि यंग इंडिया या वृत्तपत्रापासून. प्रश्न कसा विचारला जातो ते बघूया. न्यू इंडिया या इंग्रजी साप्ताहिकाची स्थापना कोणी केली? समोरील चार पर्याय तुम्ही बघू शकता. यांच्यापैकी मित्रांनो बिपिनचंद्र पाल यांनी या साप्ताहिकाची सुरुवात केली एकोणीसशे एक मध्ये. राष्ट्रवादाच्या आपल्या ब्रँडचा प्रचार करण्यासाठी धर्मनिरपेक्षता, बुद्धिमत्ता आणि राष्ट्रवादाच्या वकिलीसाठी हे वृत्तपत्र एक व्यासपीठ म्हणून काम करत होते. अजून एक इम्पॉर्टंट पॉईंट ॲड करून घ्या मित्रांनो. न्यू इंडिया व्यतिरिक्त पाल यांनी वंदे मातरम, परिदर्शक आणि स्वराज्यसारख्या वर्तमानपत्रे आणि मासिकांसाठी देखील आपले लेखन सुरू केले होते. मित्रांनो, इथे एक फरक लक्षात घ्या. बिपिनचंद्र पाल यांनी न्यू इंडिया साप्ताहिक सुरू केले आणि ॲनी बेझंट यांनी न्यू इंडिया हे दैनिक सुरू केले होते. न्यू इंडिया वृत्तपत्र जून एकोणीसशे चौदामध्ये सुरू करण्यात आले. त्याचे संस्थापक डॉक्टर ॲनी बेझंट यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याशी संबंधित मुद्द्यावर प्रकाश टाकण्यासाठी भारतात प्रकाशित केले होते, जे एक दैनिक वृत्तपत्र होते. हे वृत्तपत्र संस्थापक डॉक्टर ॲनी बेझंट यांच्या विचारांचे मुखपत्र म्हणून काम करत होते. एकोणीसशे चौदामध्ये त्यांनी मद्रास स्टँडर्ड विकत घेतले आणि त्याचे नाव न्यू इंडिया असे ठेवले, जे होमरूल चळवळीशी संबंधित राजकीय विचार व्यक्त करण्यासाठी एक व्यासपीठ बनले. हे पण लक्षात ठेवा मित्रांनो, जानेवारी एकोणीसशे चौदामध्ये त्यांनी त्यांच्या राजकीय कार्यासाठी कॉमनवेल हे साप्ताहिक वृत्तपत्र सुरू केले. यावरती प्रश्न कसा विचारला जातो ते बघूया. हा समोरील प्रश्न एम पी एस सी परीक्षेला येऊन गेलेला आहे. खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रातून ॲनी बेझंट यांनी होमरूल चळवळीबद्दलचे विचार मांडले? बरोबर उत्तर येईल अ आणि ब फक्त, न्यू इंडिया आणि कॉमनवेल. पुढचा प्रश्न बघूया. होमरूलच्या प्रचारासाठी डॉक्टर ॲनी बेझंट यांनी हे खालीलपैकी वृत्तपत्र प्रकाशित केले. उत्तर येईल फर्स्ट ऑप्शन, न्यू इंडिया आणि कॉमनवेल. सेकंड ऑप्शनमध्ये यंग इंडिया आणि होमरूल दिसते आहे, तिथे गोंधळ होऊ देऊ नका. यंग इंडिया नावाने महात्मा गांधीजींनी एकोणीसशे एकोणीसमध्ये हे इंग्रजी वृत्तपत्र सुरू केले. त्यांनी सलग बारा वर्षे पूर्ण समर्पणाने ते प्रकाशित केले. त्यावेळी भारतात इंग्रजी न जाणणाऱ्या शेतकरी आणि मजूर लोकांची संख्या ऐंशी टक्के होती. मग हे इंग्रजी साप्ताहिक का सुरू केले गेले? खरं तर गांधींना केवळ शेतकरी आणि कामगारांपर्यंतच पोहोचायचे नव्हते, तर सुशिक्षित लोकांपर्यंतही हे वृत्तपत्र पोहोचवायचे होते. शिवाय त्यांना विशेषतः मद्रास प्रेसिडेन्सीपर्यंत समोर आणायचे होते हे वृत्तपत्र, आणि ते फक्त इंग्रजी भाषेद्वारेच करू शकत होते.
अशा प्रकारे गांधींनी स्थापन केलेले आणि गांधींनी संपादित केलेले यंग इंडिया हे इंग्रजी साप्ताहिक अस्तित्वात आले. आणि हे पण लक्षात असू द्या मित्रांनो, लाला लजपतराय यांनी लिहिलेल्या पुस्तकांपैकी एका पुस्तकाचे नाव यंग इंडिया असे देखील आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात लाल, बाल आणि पाल ही त्रिकूट प्रसिद्ध होती. या तिघांनीही आपल्या प्रांतात वृत्तपत्रे चालवली, जसे की लाला लजपतराय यांचे यंग इंडिया, बाळ गंगाधर टिळकांचे केसरी वृत्तपत्र आणि बिपिनचंद्र पाल यांचे वंदे मातरम. यानंतरचे सारखीच नावे असणारी दुसरे वृत्तपत्रे बघूया. मित्रांनो, असं जर विचारलंच तर सांगता आले पाहिजे मुंबईत प्रकाशित होणारे पहिले वृत्तपत्र कोणते आहे? बॉम्बे हेरॉल्ड. बॉम्बे हेरॉल्ड प्रथम सतराशे एकोणनव्वद साली बॉम्बेमध्ये विल्यम ॲशबर्नन यांनी छापले होते. बॉम्बे हेरॉल्ड म्हणून प्रकाशित झालेल्या वृत्तपत्राचे नाव सतराशे एक्क्याण्णवमध्ये बदलून बॉम्बे गॅझेट असे करण्यात आले. अजून एक महत्त्वाचा पॉईंट लक्षात असू द्या, या वृत्तपत्राचे काम काय होते? अठराशे पंच्याऐंशीमध्ये झालेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनासारख्या महत्त्वाच्या घटनांवर प्रकाश टाकत होते. मुंबईमध्ये प्रकाशित होणाऱ्या पहिल्या इंग्रजी वृत्तपत्रांपैकी हे एक होते. त्यानंतर लक्षात ठेवा मित्रांनो, अठराशे सत्तेचाळीसमध्ये ते बॉम्बे टेलिग्राफमध्ये विलीन होऊन टेलिग्राफ आणि कुरिअरची स्थापना झाली. यावरून समजून येते की बॉम्बे कुरिअर हे दुसरे इंग्रजी भाषेतील वृत्तपत्र होते. हा बॉम्बे नावावरूनचा वृत्तपत्रांचा सिक्वेन्स तुमच्या लक्षात आला असेलच. तर त्यामधील असलेल्या गॅझेट नावावरून अजून कोणते नवीन वृत्तपत्राचे नाव असेल का? तर हो मित्रांनो, the Bengal gazette याबद्दल थोडी माहिती आपण घेऊयात. या वृत्तपत्रानेच भारतीय पत्रकारितेस आरंभ झाला असे मानले जाते. जेम्स ऑक्स्टक हिक्की यांनी भारतातील पहिले वृत्तपत्र बंगाल गॅझेट इंग्रजी भाषेत प्रकाशित केले. सतराशे ऐंशीमध्ये सुरू झालेले हे साप्ताहिक इंग्रजी वर्तमानपत्र होते. इंग्रजीत प्रसिद्ध झालेल्या या वृत्तपत्राला the Calcutta general advertiser आणि हिक्कीज गॅझेट असेही म्हणतात. या वृत्तपत्राचे संपादक आणि प्रकाशक हिक्की होते. बंगाल गॅझेटने भारताचे तत्कालीन गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग्ज यांच्यावर चुकीच्या कारभाराचा आरोप केला होता. मित्रांनो, आपण अजून थोडंफार बंगाल गॅझेटबद्दल जेव्हा अधिक माहिती सापडत जाऊ तेव्हा या वृत्तपत्राच्या नावापुढे भट्टाचार्यांचे नावसुद्धा मिळून येईल. ते कसे तर बघूयात. हिक्कीचे बंगाल गॅझेट सतराशे ऐंशीमध्ये प्रकाशित झाले तर भट्टाचार्य यांचे वृत्तपत्र पस्तीस ते चाळीस वर्षानंतर अठराशे अठरामध्ये प्रकाशित झाले असेल. ही दोन वेगवेगळी वर्तमानपत्रे आहेत. ही पण छोटी छोटी पॉईंट्स कुठेतरी नोट डाऊन करून ठेवा तुम्ही. हिक्कीचे बंगाल गॅझेट इंग्रजी भाषेत प्रकाशित झाले होते तर भट्टाचार्य यांचे बंगाल गॅझेट हे पहिले बंगाली भाषेतील वृत्तपत्र मानले जात होते. त्याशिवाय भट्टाचार्य यांच्या बंगाल गॅझेटला काही स्रोतांनी बंगाली गॅझेटी असे संबोधले आहे, जे हिक्की आणि भट्टाचार्य यांचे वृत्तपत्रे वेगळे असू शकतात याचा पुरावा दर्शवते. यापुढील वृत्तपत्रांची माहिती घेऊया. मित्रांनो, असं जर विचारलंच सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते होते? दीनबंधू.
हे भारतातील असे वृत्तपत्र होते जे कष्टकरी लोकांना सेवा देत असे. या साप्ताहिकाने शेतकरी आणि कामगारांच्या तक्रारी मांडल्या. महात्मा फुले यांचे एक जवळचे सहकारी कृष्णराव भालेकर यांनी पुण्यात एक जानेवारी अठराशे सत्याहत्तर साली दीनबंधू पत्र सुरू करून त्याचे पहिले अंक प्रसिद्ध केले. पुढे दीनबंधू पत्राचे स्थलांतर मुंबईत झाल्यानंतर नारायण मेघाजी लोखंडे त्याचे पहिले संपादक झाले. त्यानंतर मित्रांनो, दीनबंधूचे संपादक एकोणीसशे तीन साली, एकोणीसशे आठ साली बदलत गेले. समोरील स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. या वृत्तपत्रांबद्दल प्रश्न कसा तयार होऊ शकतो ते बघूया. आपण इतक्यातच समजून घेतले दीनबंधू सत्यशोधक समाजाचे मुखपत्र होते. इथे लक्ष द्या, जेव्हा ऑप्शनमध्ये दिनमित्र असा एक पर्याय असेल तर तिथे गोंधळ होऊ देऊ नका. अठराशे चौऱ्याऐंशी साली दीनबंधू सार्वजनिक सभेची स्थापना करण्यात आली. इथे लक्षात ठेवण्यासारखं हे आहे की या सार्वजनिक सभेचे मुखपत्र म्हणून दिनमित्र मासिक सुरू झाले. दिनमित्र कोणत्या शहरातून प्रसिद्ध होणारे वृत्तपत्र होते? त्यावेळचे अहमदनगर म्हणजेच आत्ताचे अहिल्यानगर शहरातून. कृष्णराव भालेकर यांच्या प्रेरणेने गणपतराव पाटील यांनी दिनमित्र सुरू केले. पुढे जाऊन पाटील यांचे निधन झाल्यावर भालेकरांनी आपल्या मुलाला पाटलांच्या विधवेच्या मांडीवर दत्तक दिले. हा मुलगा म्हणजेच दिनमित्रकार मुकुंदराव गणपतराव पाटील हे होते. यावरती प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो ते बघूया. एप्रिल अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये गणपत सखाराम पाटील यांनी खालीलपैकी हे वृत्तपत्र सुरू केले. बरोबर उत्तर येईल दिनमित्र. यानंतर जागरूक आणि जागृत या वृत्तपत्राबद्दल जाणून घेऊया. मित्रांनो, बहुतेक ठिकाणी जागृत या वृत्तपत्राचा उल्लेख जागृती असा आढळून येईल, त्यामुळे गोंधळ होऊ देऊ नका. जुलै एकोणीसशे सतरा रोजी पुण्यात वालचंद रामचंद्र कोठारींनी जागरूक हे पत्र ब्राह्मणेतर चळवळीच्या प्रचारासाठी सुरू केले. त्याच कालावधीत ऑक्टोबर एकोणीसशे सतरामध्ये जागृत हे वृत्तपत्र सत्यशोधक समाजाचा पुरस्कार करणारे होते. त्याचे संपादक भगवंत बळवंत पाळेकर होते. जागृत हे पत्र बडोद्याहून प्रसिद्ध होत असे. मित्रांनो, महाराष्ट्रातील ब्राह्मणेतर पत्रकारिताबद्दल थोडंसे इथे बोलूया. महात्मा फुले यांच्या सत्यशोधक समाजाच्या चळवळीतून ब्राह्मणेतरांच्या पत्रकारितेला चालना मिळाली. त्यामध्येच राजर्षी शाहू महाराजांनी सत्यशोधक चळवळीला मोठे बळ दिले. या चळवळीच्या मुखपत्रांमध्ये समाजातील दलित, पीडित, शोषित वर्गाला न्याय आणि हक्क मिळवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. या चळवळीच्या मुखपत्रांमध्ये विचारली जाणारी काही वृत्तपत्रांची माहिती पार्ट वनमध्ये आपण घेतलेली आहे. त्यासाठी मित्रांनो, सगळी अपलोड होणारी चॅनलवरील व्हिडिओ नक्की जाऊन बघा. यापुढील पाचवे वृत्तपत्रे बघूया. शंकर दत्तात्रय जावडेकर यांनी नवशक्ती आणि लोकशक्ती या दैनिकाचे संपादक म्हणून काम पाहिले. त्यानंतर मित्रांनो, आचार्य जावडेकर म्हणजे शंकर दत्तात्रय जावडेकर यांनी एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे बावन्न पर्यंत साधना या साप्ताहिकाचे संपादक म्हणून काम पाहिले. हे पण समजून घ्या मित्रांनो, साधना हे वृत्तपत्र साने गुरुजी म्हणजेच पांडुरंग सदाशिव साने यांनी स्थापन केले आहे. तर मित्रांनो, या रिलेटेड एक प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो, पुढील नियतकालिके कोणी सुरू केली होती?
चार ऑप्शन आणि त्याखालील उत्तरे तुम्ही बघू शकता. आपण आत्ताच बघितले की साधना हे वृत्तपत्र साने गुरुजी यांनी सुरू केले आहे. तर इथे अजून दोन वृत्तपत्रे साने गुरुजींच्या नावाने ॲड करून घ्या मित्रांनो. काँग्रेस नावाचे मासिक ग्रामीण भागात काँग्रेसची विचारसरणी पसरविण्यासाठी सुरू केले होते आणि त्यांनी विद्यार्थी नावाचे मासिक पण प्रकाशित केले होते. आता शेवटची अशी वृत्तपत्रांची नावे बघणार आहोत ज्यांची सुरुवात ज्ञान या शब्दापासून चालू होते, जसे की ज्ञान सिंधू, ज्ञानप्रकाश, त्यानंतर ज्ञानोदय. वीरेश्वर छत्रे यांनी अठराशे बेचाळीस साली मुंबई इथे ज्ञानसिंधू साप्ताहिकाची सुरुवात केली. सामाजिक प्रश्नांवर ज्ञानसिंधूमधून जांभेकरांच्या दर्पणमधील मतांचाच पाठपुरावा केला जात असे. दर्पण वृत्तपत्राबद्दलची माहिती आपण पार्ट वनमध्ये घेतलेली आहे, नक्की जाऊन बघा. त्यासोबतच इतर वृत्तपत्रे पण तुमच्या लक्षात येतीलच. पुढे बघूयात ज्ञानसिंधू, जे दीर्घकाळासाठी वृत्तपत्र म्हणून चालू शकले नाही. त्यानंतर मित्रोदय अठराशे चौवेचाळीस साली आणि अरुणोदय अठराशे अठ्ठेचाळीस साली अशी अनेक वृत्तपत्र काढण्याचे प्रयत्न वीरेश्वर छत्रे यांनी केले, पण त्यातील एकही वृत्तपत्र दीर्घकाळ चालविण्यात त्यांना यश आले नाही. मित्रोदय हे पुण्यातून निघालेले पहिले मराठी वृत्तपत्र जे अठराशे चौवेचाळीस साली सुरू झाले होते, पण लवकरच बंद पडले. पुढचे आहे ज्ञानप्रकाश. कृष्णाजी त्र्यंबक रानडे यांचे ज्ञानप्रकाश. ज्ञानप्रकाशपासून पुण्यातील वृत्तपत्र व्यवसायाला आणि पत्रकारितेला खऱ्या अर्थाने प्रारंभ झाला असे मानले जाते. बारा फेब्रुवारी अठराशे एकोणपन्नास रोजी ज्ञानप्रकाश सुरू झाले. एकोणीसशे नऊमध्ये भारत सेवक समाजाने हे वृत्तपत्र चालविण्यास घेतले. ज्ञानप्रकाश वृत्तपत्रात कोणकोणत्या नामवंत व्यक्तीच्या सहभागातून लेखन केले जात होते हे आपण समोरील स्क्रीनवर बघू शकता. एकोणीसशे चार पासून ते नियमित दैनिक बनले. एक जानेवारी एकोणीसशे एक्कावन्न पासून आर्थिक अडचणींमुळे या दैनिकाचे प्रकाशन थांबले. या दैनिकाचा शेवटचा अंक एकतीस डिसेंबर एकोणीसशे पन्नास रोजी प्रकाशित झाला असा उल्लेख आढळून येतो आणि शंभर वर्षापेक्षा अधिक काळ हे वृत्तपत्र चालले. त्यानंतर बघूया महाराष्ट्राचं ज्ञानोदय वृत्तपत्र. महाराष्ट्रात सर्वप्रथम आलेले धर्मप्रसारक अमेरिकन मिशनचे होते. धर्मप्रसारक ख्रिस्ती बांधवांनी मुंबईमध्ये सन अठराशे तेरामध्ये अमेरिकन मराठी मिशनची स्थापना केली होती आणि यातूनच अहमदनगर म्हणजे आत्ताचे अहिल्यानगरमधून अमेरिकन मिशनने ज्ञानोदय हे पत्र अठराशे बेचाळीसच्या जूनमध्ये सुरू केले. ज्ञानोदय वृत्तपत्रात कोणकोणत्या नामवंत व्यक्तीच्या सहभागातून संपादन केले जात होते हे आपण समोरील स्क्रीनवर बघू शकतो. सुरुवातीला ज्ञानोदय मासिक म्हणून झाल्यावर पुढे पाक्षिक, साप्ताहिक आणि पुन्हा मासिक असा ज्ञानोदयचा प्रकाशन कालावधी बदलत गेला. ख्रिस्ती धर्मविचार आणि धर्मप्रसार याचं समर्थन करणे हा ज्ञानोदयचा मूळ उद्देश असल्यामुळे त्या दृष्टीने आवश्यक मजकूर या नियतकालिकातून नियमितपणे प्रसिद्ध होत राहिला. त्यानंतर मित्रांनो, मुंबईतून जानेवारी अठराशे बासष्ट पासून इंदुप्रकाश हे वृत्तपत्र साप्ताहिक रूपात प्रसिद्ध होऊ लागले. हे साप्ताहिक वृत्तपत्र विष्णुशास्त्री पंडित यांनी सुरू केले. वृत्तपत्र सुरू करण्यासाठी गोपाळ हरी देशमुख उर्फ लोकहितवादी यांनी प्रोत्साहन दिले. इंदुप्रकाश इंग्रजी व मराठी अशा दोन्ही भाषेतून प्रसिद्ध होत असे. इंग्रजी विभागाचे संपादक न्यायमूर्ती रानडे होते, तर मराठी विभागाचे संपादक म्हणून जनार्दन सखाराम गाडगे काम पाहत असत. या वृत्तपत्राने विधवा विवाहाचा पुरस्कार केला. बालविवाह, स्त्री शिक्षण सारख्या इत्यादी प्रश्नांची चर्चा विस्ताराने केली. त्या काळात सुधारकांचे वृत्तपत्र म्हणून इंदुप्रकाश ओळखले जात असे. याशिवाय मित्रांनो, भाऊ महाजन यांचे ज्ञानदर्शन नावाचे त्रैमासिक लक्षात ठेवा, जे अठराशे चोपन्न साली सुरू केले होते. या व्यतिरिक्त भाऊ महाजन यांनी अजून कोणकोणती वृत्तपत्रे प्रकाशित केली होती त्यांची माहिती आपण पार्ट वन मध्ये बघितली आहे. अठराशे चाळीस मध्ये सुरू झालेले ज्ञानचंद्रोदय नियतकालिक आपल्या नोट्समध्ये ॲड करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये राहिलेली शेवटची तीन चार वृत्तपत्रे पटकन माहिती करून घेऊया. संवाद कौमुदी आणि समाचार चंद्रिका यांचे संपादक कोण आहेत? एकोणीसाव्या शतकाच्या पूर्वार्धात राजा राममोहन रॉय यांनी कोलकाता येथून संवाद कौमुदी हे बंगाली साप्ताहिक वृत्तपत्र प्रकाशित केले. हे एक सुप्रसिद्ध सुधारणावादी वृत्तपत्र होते, जे सतीप्रथा बंद करण्यासाठी सक्रियपणे वकिली करत होते. इथे या वृत्तपत्राबद्दल गोंधळात टाकले जाणारे वाक्य नीट बघा. राजा राममोहन रॉय हे या वृत्तपत्राचे मालक असूनही संवाद कौमुदी हे भवानीचरण बंदोपाध्याय यांच्या नावाने प्रकाशित होत होते. संवाद कौमुदीचा पहिला अंक चार डिसेंबर अठराशे एकवीस रोजी प्रकाशित झाला आणि त्यानंतर मित्रांनो अशी माहिती सापडून येते की त्यांना लवकरच राजा राममोहन रॉय यांचे विचार अतिरेकी वाटले आणि त्यांनी समाचार चंद्रिका नावाचे प्रतिस्पर्धी वृत्तपत्र सुरू करण्यास भाग पाडले, जे रूढवादी हिंदू धर्माचे एक अंग बनले. पुरेशा पाठिंब्याअभावी संवाद कौमुदीचे ऑक्टोबर अठराशे बावीस मध्ये प्रकाशन थांबवावे लागले. आणि एक पॉईंट इथे क्लिअर झालाच असेल तुमचा. समाचार चंद्रिकेचा पहिला अंक पाच मार्च अठराशे बावीस रोजी प्रकाशित झाला, जे समाचार चंद्रिका हे भवानीचरण बंदोपाध्याय यांनी संपादित केलेले आणि कोलकाता इथून प्रकाशित होणारे साप्ताहिक मासिक होते. भवानीचरण हे पूर्वी संवाद कौमुदीचे संपादक होते. तिथे जेव्हा त्यांचे राजा राममोहन रॉय यांच्या विचारांशी मतभेद झाले तेव्हा त्यांनी समाचार चंद्रिका मासिक सुरू केले. मित्रांनो, राजा राममोहन रॉय यांनी संपादन केलेले अजून एक वृत्तपत्राचे नाव आपल्या नोट्समध्ये ॲड करून घ्या. वृत्तपत्राचे नाव मिरत उल अखबार, जे पार्शियन भाषेतील आहे. हे वृत्तपत्र अठराशे बावीस मध्ये प्रकाशित झाले. या पुढचे आहे वंदे मातरम. वंदे मातरम हे बिपिनचंद्र पाल यांनी प्रकाशित केलेले एक वर्तमानपत्र होते. इंग्लिश भाषेतील हे वर्तमानपत्र कोलकाता येथून प्रकाशित होत असे. जून एकोणीसशे सात पासून साप्ताहिक या स्वरूपात प्रकाशित होऊ लागले. इथे लक्षात घ्या मित्रांनो, सुरुवातीला बिपिनचंद्र पाल हे या साप्ताहिकाचे संपादक होते, पण ते राजकीय दौऱ्यावर असताना श्री अरविंद घोष यांनी या साप्ताहिकाची जबाबदारी सांभाळली होती. यानंतरचे बघूया.
पॅरिस इंडियन सोसायटीने सप्टेंबर एकोणीसशे नऊमध्ये पॅरिसमधून सुरू केलेले द वंदे मातरम हे भारतीय राष्ट्रवादी प्रकाशन होते. यानंतरचे आहे वृत्तपत्र तलवार. मदनचे तलवार, जे नंतर द तलवार म्हणून ओळखले गेले, हे बर्लिनमधून प्रकाशित होणारे भारतीय राष्ट्रवादी नियतकालिक होते. या वृत्तपत्राबद्दल अधिक माहिती जर घेतली तर असं समजून येईल की मुळात विल्यम हट कर्जन वायली यांच्या राजकीय हत्येसाठी फाशी देण्यात आलेल्या भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक नायक मदनलाल धिंगरा यांच्या नावावरून हे प्रकाशन सुरू करण्यात आले होते. एकोणीसशे नऊमध्ये पॅरिसमध्ये भिकाईजी कामा यांनी या प्रकाशनाची स्थापना केली. आणि अजून एक नाव लक्षात ठेवा मित्रांनो, बर्लिनमध्ये वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय यांच्याकडे संपादकीय जबाबदारी होती. शेवटचे वृत्तपत्र बघूया. प्रबुद्ध भारत हे इंग्रजी भाषेतील मासिक भारताच्या प्राचीन आध्यात्मिक ज्ञानाचा संदेश पसरविण्यासाठी एक महत्त्वाचे माध्यम राहिले आहे. हे रामकृष्ण मिशनने प्रकाशित केले आहे. प्रबुद्ध भारतची सुरुवात अठराशे सोळामध्ये स्वामी विवेकानंदांनी केली होती. प्रबुद्ध भारत मासिकाचे पहिले संपादक राजम अय्यर होते. त्यानंतर प्रबुद्ध भारत वृत्तपत्र चार फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले आहे. बाबासाहेबांनी जनता नावाचे वृत्तपत्र सुरू केले, ज्याचे नाव पुढे प्रबुद्ध भारत करण्यात आले. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर प्रबुद्ध भारत हे पाक्षिक बंद पडले, पण नंतर बाबासाहेबांचे नातू प्रकाश आंबेडकर यांनी ते नव्याने सुरू केले आणि दहा मे दोन हजार सतरा रोजी प्रबुद्ध भारतचा पहिला अंक नव्या स्वरूपात प्रसिद्ध झाला. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक यशस्वी पत्रकार आणि प्रभावी संपादक होते. दलित चळवळीला पुढे नेण्यात वर्तमानपत्रांची मोठी मदत झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, कोणत्याही चळवळीला यशस्वी होण्यासाठी वर्तमानपत्रे आवश्यक असते. जर चळवळीसाठी वर्तमानपत्र नसेल तर चळवळीची अवस्था पंख तुटलेला पक्षासारखी असते. त्यांनी अनेक वर्तमानपत्रे आणि मासिके प्रकाशित आणि संपादित केली. मित्रांनो, त्या वृत्तपत्रांसाठी पुढचा पार्ट थ्री आपल्या चॅनलवर लवकरच अपलोड होईल, नक्की बघा. मित्रांनो, महाराष्ट्रातील वृत्तपत्रांच्या पार्ट टूमध्ये आपण आज इथेच थांबूयात आणि या टॉपिकवरचा पार्ट वन पण परीक्षेला जाण्याआधी तुम्ही वेळात वेळ काढून नक्की बघा. लवकरच पार्ट थ्रीसुद्धा अपलोड होईल आपल्या चॅनलवर. आणि आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांची इतका वेळ दिल्याबद्दल.